सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा एकेचाळीसावा वर्धापन दिन अनोख्या पद्धतीनं साजरा झाला. यावेळी बँकेच्या डोअर स्टेप बँकिंगमधील नवीन फीचर्सचं लॉन्चिंग करण्यात आलं. गुणात्मकदृष्ट्या आज सिंधुदुर्ग बँक महाराष्ट्रात एक नंबरच्या स्थानी आहे, याचं सर्व श्रेय जिल्हावासियांना असल्याचं प्रतिपादन यावेळी अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलं. ग्राहकांशी असलेलं वर्षानुवर्षीचं ऋणानुबंधाचं नातं दृढ करीत ग्राहकांच्या साक्षीनं सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचा एकेचाळीसावा वर्धापन दिन एक जुलैला प्रधान कार्यालय ओरो सिंधुदुर्ग नगरी इथं साजरा करण्यात आला. यावेळी हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संचालक महोदयांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. वर्धापन दिनाचं औचित्य साधत बँकेनं सामाजिक जबाबदारीचं भान राखत रक्तदान शिबिराचं आयोजन करून एकेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. त्यानंतर बँकेच्या नवीन फीचर्सचा शुभारंभ करण्यात आला. आता बँकेच्या मायक्रो एटीएम डिव्हायसेसमधून भारतातील कोणत्याही बँकेच्या एटीएम कार्ड धारकाला पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा दोन हजार चोवीस मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बँकेचे संचालक व्हिक्टर डॉन्टस, आत्माराम मोटवणेकर, विठ्ठल देसाई, संदीप परब, समीर सावंत, संचालिका प्रज्ञा ढवण, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, जिल्हा बँकेचे अधिकारी, कर्मचारी, संस्था प्रतिनिधी, अल्पबचत प्रतिनिधी, गुणवंत विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज कैलासवासी वसंतराव नाईक यांची आज जयंती.
आणि या महाराष्ट्राने त्यांच्या जयंतीनिमित्त आज कृषी राष्ट्रामध्ये साजरा होतोय आणि कृषी क्षेत्रामध्ये अग्रगण्य बँक म्हणून आपण काम करत असताना या बँकेचा वर्धापन दिन सुद्धा त्याच दिवशी असावा हा सुद्धा एक चांगला योगायोग आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आहे. आणि म्हणून आज बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सकाळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असताना बँकेच्या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून आज एक्केचाळीस रक्तदात्यांनी बँकेच्या सगळ्या कर्मचारी आणि सहकाऱ्यांनी मिळून आज एक्केचाळीस जणांनी रक्तदान केलं. त्याबद्दल माझ्या सगळ्याच या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. आता या ठिकाणी जिल्ह्यातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झाला आणि हे सगळं करत असताना जिल्ह्यातल्या या जिल्हा बँकेच्या कारभारामध्ये ज्या ज्या मंडळींचा हस्ते परस्ते हात असतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर योगदान कोणाचं असेल तर ते आमच्या पिग्मी एजंट मंडळींचं असतं. खरं तर ते सातत्याने उन्हातान्हात पावसामध्ये बँकेसाठी स्वतःसाठी काम करत असतात, परंतु ते करत असताना बँकेचं एक प्रतिनिधित्व सुद्धा ते त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये बजावत असतात. आणि म्हणून आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांचा सुद्धा सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सगळे सहकारी संचालक, बँकेचे सर्व अधिकारी, उपस्थित असणारे सर्व कर्मचारी, उपस्थित असणारे सर्व हितचिंतक, सर्व पिग्मी एजंट, विकास संस्थांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्यांचा सगळ्यात मोठा वाटा या सगळ्या वाटचालीमध्ये सतत चाळीस वर्ष राहिला ते पत्रकार बंधूसुद्धा. खरं म्हणजे या चा एकेचाळीस वर्षाच्या वाटचालीमध्ये स्थापनेपासून आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी बँकेच्या कामकाजामध्ये योगदान दिलं आहे, बँकेच्या प्रगतीमध्ये योगदान दिलं आहे, अनेक मंडळी आज त्याच्यातली हयात नाही आहेत, परंतु कैलासवासी केशवराव राणे असतील, शिवरामभाऊ जाधव असतील, ढोलमसाहेब असतील, अशी अनेक मंडळी आहेत की जिल्ह्यातल्या या सगळ्या मंडळींनी त्याचं खूप मोठं योगदान या बँकेच्या प्रगतीमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचंसुद्धा पुण्यस्मरण या निमित्ताने करणं खऱ्या अर्थाने क्रमप्राप्त आहे. रत्नागिरी जिल्हा बँकेतनं विभाजन झाल्यानंतर आज एकेचाळीस वर्ष झाली आणि या एकेचाळीस वर्षाच्या वाटचालीमध्ये जसं डॉक्टर साहेब म्हणाले की पंचवीस कोटी रुपयाचं भागभांडवल घेऊन किंवा व्यवसाय घेऊन आपण हे काम सुरू केलं आणि आज तीच बँक या ठिकाणी जवळपास तीन हजार शंभर कोटींच्या ठेवी आणि पावणे सहा हजार कोटींच्या व्यवसायापर्यंतचा टप्पा या ठिकाणी गाठण्यामध्ये यशस्वी झाली आहे. याचं खऱ्या अर्थाने श्रेय या जिल्हावासियांना जातं. या जिल्हावासियांना सगळ्या समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या मंडळींना जातं. शेतकरी तर आहेतच, परंतु त्याचबरोबर उद्योजक, व्यावसायिक असतील, त्याचबरोबर काही कर्मचारी असतील, या सगळ्या मंडळींचा योगदान या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या क्रमांक एकचं कामकाज जर आज कोणाचं असेल तर ते सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आहे. मागील आठवड्यातच त्या ठिकाणी पुन्हा येथे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा बँकेचा एक आढावा घेण्यात आला आणि तो आढावा घेत असताना जेव्हा या बँकिंग क्षेत्रातल्या प्रत्येक मुद्द्यांवर विचार मंथन, विचार विनिमय चालू होता, आढावा चालू होता, त्यावेळी असं लक्षात आलंय की आपल्या सगळ्या कर्मचारी मंडळींनी आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी या सगळ्या वाटचालीमध्ये काम केलंय, त्यांनी ज्या ज्या संचालक म्हणून मंडळींनी काम केलंय, संचालक म्हणून त्या सगळ्या लोकांनी अत्यंत काळजीपूर्वक या बँकेच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला, अत्यंत काळजीपूर्वक ही बँक पुढे जाईल याची दक्षता घेतली आणि ते करत असताना नेहमीच ज्यावेळी काम केलं तेव्हा पुढच्या दहा वर्षानंतर बँक कुठे असेल याचा विचार सातत्याने आपण करत आलो. आणि म्हणून एक छोटासा जिल्हा या महाराष्ट्रातला असून सुद्धा, खूप कमी वय या बँकेचं असून सुद्धा आपण शंभर शंभर वर्ष कामकाज केलेल्या जिल्हा बँकांच्या बरोबरीने आज जाऊन बसू शकलो, याचं श्रेय सुद्धा खऱ्या अर्थाने या सगळ्या लोकांना जातं. आणि म्हणून हे सगळं ज्यावेळी आपण करतो तेव्हा असं लक्षात येतं की आपल्याला अजून काही प्रगती केली पाहिजे. जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या मर्यादा आहेत. सहकार क्षेत्र म्हणून काम करत असताना मर्यादा निश्चितपणे आहेत, परंतु या मर्यादांच्या पलीकडे जर जायचं असेल तर आपल्याला ग्राहक सेवेवर भर द्यावा लागेल. अधिकाधिक वेगवेगळ्या क्षेत्रातले ग्राहक या ठिकाणी जोडावे लागतील. शेतकऱ्याचा सन्मान, शेतकऱ्याची बँक आणि शेतकऱ्यासाठी काम निश्चितपणे करू, परंतु ते करत असताना या शेतकऱ्याबरोबर या जिल्ह्यातला व्यापार, व्यापारी, उद्योजक, त्या ठिकाणी विद्यार्थी, त्या ठिकाणी नोक नोकरदार, अशा सगळ्या प्रकारची मंडळी आणि मग युवक असतील, महिला असतील, या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. आणि हे जेव्हा सर्वसमावेशक काम आम्ही करू तेव्हाच या पुढची प्रगतीची पावलं जिल्हा बँकेला टाकणं अगदी सोयीस्कर होईल. या दृष्टीने काही नवीन आयाम या ठिकाणी आम्ही निश्चित केलेत आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून मी मागे सुद्धा सांगितलेलं होतं की यावर्षी आम्ही सहा हजार कोटीचा टप्पा तर निश्चितपणे पार करू, परंतु ते करत असताना या ठेवींच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षी तर आम्ही मागची दोन वर्ष महाराष्ट्रातल्या पहिल्या तीन बँकांमध्ये आहोत की ज्याच्यामध्ये ठेवींचं प्रमाण आपण वाढवण्यामध्ये यशस्वी होतो आहोत. आणि म्हणून हे सगळं करत असताना या वर्षी तर आपण पाहतो आहोत की पहिल्या तीन महिन्यामध्ये एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या ठेवी वाढवण्यामध्ये आज आपण यशस्वी झालो. कालच तीस जून झाला आणि कालच्या तीस जूनच्या अखेर आपण जवळपास एकशे पंचवीस कोटींपेक्षा जास्त या ठेवी या तीन महिन्यामध्ये वाढवण्यामध्ये यश प्राप्त केलं. याचा खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान वाटतो की या जिल्ह्यातल्या ठेवीदारांना या बँकेच्या सगळ्या कामकाजावर जो आज विश्वास आहे, जो आज भरोसा आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ते प्रत्येकजण आपल्या घामातनं आपल्या कष्टातनं मिळवलेला पैसा या ठिकाणी विश्वासाने ठेवतायत. आणि म्हणून पिग्मी एजंट म्हणून काम करत असताना अनेक मंडळी आता आपण पाहतो की या ठिकाणी पन्नास हजारपेक्षा जास्त त्या कमिशन मिळवणारी मंडळी सुद्धा समोर आहेत आणि शंभर दोनशे रुपये सुद्धा महिन्याला कमिशन मिळवणारी लोक सुद्धा आपल्याकडे आहेत. परंतु हे सगळं जे थोडंफार इम्बॅलन्स आहे त्या सगळ्यांना कुठेतरी या क्षेत्रामध्ये एका वेगाने पुढे नेलं पाहिजे आपण. म्हणून आज या सगळ्या ग्राहकांना आपण डोअरस्टेप बँकिंगची योजना गेल्या दोन वर्ष दीड वर्षापासून सातत्याने अंमलात आणतोय. आणि हे आणता आणत असताना याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग जर कुठला असेल तर तो मायक्रो ए टी एम आहे की आता प्रत्येक ग्राहकाला आतापर्यंत आपल्याला सतत मागणी यायची की आमच्या गावामध्ये एक ए टी एम सेंटर द्या, दुसऱ्या बाजारपेठेत एक द्या, तिसऱ्या बाजारपेठेमध्ये एक द्या. परंतु हे सगळं ज्यावेळी बघतो त्यावेळी सातत्याने मागच्या दोन तीन वर्षामध्ये जेव्हा आता गुगल पे सारख्या सर्व्हिसेस सुरू झाल्या आहेत, मायक्रो क्यू आर कोड सारख्या सर्व्हिसेस सुरू झाल्या आहेत, मायक्रो ए टी एमच्या माध्यमातून अनेक ठिकाणी सेवा वेगवेगळ्या बँकांच्या मिळत आहेत आणि खास करून नॅशनलाइज बँका, खाजगी बँका यांच्या माध्यमातून या सेवा अधिक वेगाने ग्राहकांपर्यंत देण्याचा प्रयत्न होतोय. आणि हा ज्यावेळी प्रयत्न होतोय त्यावेळी आम्ही या महाराष्ट्रातले पहिले बँकर आहोत की जे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून काम करणारे, त्याच्यामध्ये पहिले आहोत की आम्ही ग्राहकांपर्यंत थेट जाण्यासाठी डोअर स्टेप बँकिंगची पाऊलं उचलली. त्याच्यामध्ये नाबार्ड आणि त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेने सुद्धा ह्या आमच्या प्रयत्नांना त्या ठिकाणी पाठबळ देण्याचा प्रयत्न केला की बाबा चला एका जिल्ह्यामध्ये जर कोण स्वतःहून प्रयोग करतोय तर त्यांना आपण थोडंफार सहकार्य करू आणि त्याच्यामध्ये आपण यशस्वी होताना दिसतो की आता ज्या ज्या पद्धतीने आरोंदा आणि पडेलसारख्या गावातनं, ग्रामीण भागातनं तिथल्या प्रतिनिधींनी जे आपलं मत व्यक्त केलं, तिथे ज्या पद्धतीने आज ट्रान्झॅक्शन होत आहेत त्याच्यावरनं लक्षात येत आहे की ग्राहकाला डोअर स्टेप बँकिंगची गरज आहे आणि डोअर स्टेप बँकिंग हळूहळू या पुढच्या काळातलं मुख्य बँकिंग होणार आहे आणि त्याच्यासाठी फार वेळ लागणार नाही.
नजीकच्या एक दोन वर्षामध्ये ही आमूलाग्र अशा प्रकारचा बँकिंगमधला जो बदल आहे तो आपल्या सगळ्यांना ब-, बघायला मिळेल. आणि म्हणून आपण ज्यावेळी आता आढावा घेतो त्यावेळी असं लक्षात येत आहे की सातत्याने ए टी एम सेंटरमधनं कॅश काढण्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याच्यातनं व्यवहार करण्याचं प्रमाण आहे हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. लोकं आता मोबाईलमधनं बँकिंग करण्यावर ब-, भर देत आहेत, मायक्रो ए टी एमच्या माध्यमातून बँकिंग करण्यावर भर देत आहेत. आणि म्हणून मोबाईल बँकिंगमध्ये सुद्धा आम्ही काही बदल केले, ज्याच्यामध्ये व्यावसायिक असतील, विकास संस्था असतील, अन्य सहकारी संस्था असतील, या सगळ्यांना काम करणं सोपं जावं या दृष्टिकोनातनं चेकर मेकर सिस्टम म्हणजे दोन, अ, मंडळींनी त्याला ऑथेंटिकेशन द्यावं अशा प्रकारची सोय सुद्धा आम्ही त्या, अ, मोबाईल बँकिंगच्या माध्यमातून आणली, मोबाईल ॲपमध्ये आणली. आणि त्याच्याचबरोबर सगळ्या युवकांसाठी आपण, अ, त्या ठिकाणी व्हॉट्सअप बँकिंगची सोयसुद्धा उपलब्ध करून दिली. त्यालासुद्धा आता हळूहळू हळूहळू स्वीकार या जिल्ह्यामध्ये केला जातोय. परंतु हे सगळं करत असताना आज या जिल्ह्यातल्या महिलांपर्यंत ही सेवा अधिक वेगाने पोहोचवण्यासाठी कालच आपण बघितलं आहे की महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या आहेत. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतोच, परंतु त्या सगळ्यामध्ये आमचा सुद्धा काहीतरी, अ, योगदान असावं आणि म्हणून या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही आत्ताच पुढच्या एक, अ, महिन्याभरामध्ये या जिल्ह्यामध्ये शंभरपेक्षा जास्त महिलांना बँक सखी म्हणून त्या ठिकाणी नियुक्त करणार आहोत की या बँक सखीच्या माध्यमातून त्या ठिकाणी महिलांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत ही सेवा आपण देता आली पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे की ज्याच्याबरोबर त्यांचं पिग्मी एजंट म्हणून सुद्धा त्या काम करू शकतील, त्याचबरोबर मायक्रो ए टी एमच्या माध्यमातून सगळ्या ग्राहकांना त्यांच्या घरापर्यंत डोअरस्टेप बँकिंग त्या ठिकाणी सेवा त्या देऊ शकतील आणि त्याचबरोबर बँकेच्या वेगवेगळ्या योजना या खालच्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम या सगळ्यांच्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मग त्या बँक सखी असतील, आज, अ, पिग्मी एजंट म्हणून काम करणारे आमचे हे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी अधिकाधिक चांगल्या वेगात त्या या बँकेच्या वेगवेगळ्या सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यासाठी एक, अ, कृती आपण कृती कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चित केला आहे आणि त्याच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आता लवकरच झालेली आपल्याला या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने पाहायला मिळेल. आणि म्हणून हे सगळं करत असताना विकास संस्थांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी मायक्रो ए टी एमचा वापर व्हावा, विकास संस्था हे बँकेचं एक सेंटर व्हावं आणि त्या सेंटरच्या माध्यमातून विकास संस्थाच्या विकास संस्थेच्या काउंटरवरनं बँकेच्या सेवासुद्धा भविष्यामध्ये उपलब्ध व्हाव्यात की जेणेकरून वेगवेगळ्या ब्रँचेसमध्येच जाण्याची गरज नाही, तर त्या गावातल्या विकास संस्थेच्या कार्यालयात जरी तुम्ही गेलात तरी त्या ठिकाणी बँकेची सेवा तुम्हाला उपलब्ध होईल. याच्यासाठी आज ह्या मायक्रो ए टी एमच्या माध्यमातून आम्ही जो प्रयत्न केला आहे की आतापर्यंत फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेचंच ए टी एम कार्ड त्या ठिकाणी चालायचं, परंतु आता देशातल्या कुठल्याही बँकेचं कार्ड हे या मायक्रो ए टी एममध्ये चालेल आणि ज्याच्यातनं आपण कॅश विड्रॉल करू शकतो. त्यामुळे या सगळ्या सेवा आता हळूहळू विकास संस्थांच्या केंद्रांवर सुद्धा आपल्याला उपलब्ध होईल. याचा अर्थ असा आहे की जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये दिवसाचे चोवीस तास कुठेही अ, वेळी अवेळी आपल्याला या बँकेच्या माध्यमातून सेवा जी आवश्यक आहे ती सेवा त्या ठिकाणी देण्याचा आम्ही अधिकाधिक प्रयत्न त्या निमित्ताने करतो आहोत. आणि म्हणून आपण ज्यावेळी बघतोय की पन्नास हजार रुपयापर्यंतचं जर एखादं मानधन किंवा कमिशन एक व्यक्ती मिळवू शकत असेल तर या बँकेच्या माध्यमातून अनेक रोजगाराच्या संधी या निमित्ताने जिल्हावासियांना उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येण्याचा प्रयत्न करा. की आपल्याला असं वाटत, सातत्याने असं वाटतं की पिग्मी एजंट हे काय काम आहे का, ते दोन तास जायचं, पिग्मी घ्यायची आणि यायचं, त्याच्यातनं दोन पाच हजार रुपये खूपच खूप मिळतील, परंतु तसं नाहीये. आज आपण ज्यावेळी बघतोय की आज माझ्याकडे ज्यावेळी पंच्याण्णव पिग्मी एजंटचा मी आढावा घेतो त्यावेळी जवळपास चाळीस हजाराच्या वर मानधन घेणारे किंवा कमिशन घेणारे लोक सहा ते सात आहेत, वीस हजाराच्या वर मानधन घेणारे लोक जवळपास सोळा सतरा आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ही एक रोजगाराच्या दृष्टिकोनातनं एक उत्तम संधी सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध होऊ शकते. आणि म्हणून या बँक सखीच्या माध्यमातून त्यांना सुद्धा त्यांच्या हाताला काम देणं आणि त्याच्या माध्यमातून बँकेचा व्यवसाय वाढवणं अशा प्रकारचं दुहेरी, अ, उद्दिष्ट ते या सगळ्याच्या माध्यमातून ठेवून आम्ही चाललो आहोत. आणि म्हणून हे सगळं करत असताना जिल्हा बँकेचं ज्यावेळी गुणात्मक कामकाज वाढतंय, ज्यावेळी आपण चाळीस वर्ष एकेचाळीस वर्षामध्ये सातत्याने हा आल आलेख हा चढता राहिलेला आहे आणि हा ज्यावेळी चढता राहतो त्यावेळी अधिक जबाबदारीपूर्वक संचालक मंडळाला निर्णय घ्यावे लागतात. आणि म्हणून हे निर्णय घेत असताना आता नजीकच्या काळामध्ये ज्यावेळी आपण कर्जदाराला कर्ज देतो त्यावेळी अधिक काही, अ, सिक्युरिटी म्हणून किंवा काही निर्णय घेत असताना काळजीपूर्वक निर्णय घेण्याच्या संदर्भात रिझर्व्ह बँक सातत्याने मार्गदर्शन करते आणि त्याचं पालन सुद्धा आम्ही काळजीपूर्वक घेतो आहोत. आणि ते करत असताना काही वेळा ग्राहकांना सेवा देताना अडथळे निर्माण होत आहेत, परंतु त्याच्यातनं सुद्धा योग्य ते मार्ग काढण्याचे आमचे सातत्याने प्रयत्न होत आहेत. आपण बघतो आहोत की आज सावंतवाडी अर्बन सारखी एक या जिल्ह्यातली सहकार क्षेत्रातनं उभी राहिलेली चळवळ आज संपुष्टात आली. त्याचं कारण की ते निर्णय प्रक्रिया, त्याची अंमलबजावणी आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज रिझर्व्ह बँक ज्या पद्धतीने आपल्याला या सगळ्यावर नियंत्रण करते त्याची सातत्याने काळजी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून प्रत्येक निर्णय घेत असताना पुढच्या पाच वर्षामध्ये काय होईल, पुढच्या दहा वर्षामध्ये काय होईल, त्याचा नफा तोटा या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज बँक म्हणून आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. आणि हे निर्णय घेत असताना या जिल्ह्यातल्या समाजातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि या क्षेत्रामध्ये न्याय देत असताना त्या समाजातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीला या सगळ्या वाटचालीमध्ये समाविष्ट करून घेत असताना आपल्याला काही वेळा कठोर निर्णय घ्यावे लागतात, ते आम्ही सातत्याने घेतो आहोत.